लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या विरोधामुळे मनपा प्रशासनाला पाणी कपात करता येत नाहीये, तर दुसरीकडे शहरासाठी केवळ पंधरा जुलैपर्यंत पुरेल इतकाच आरक्षित पाणीसाठा शिल्लक असल्यानं सोळा दिवसांचा शॉर्टफॉल भरून काढण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून पुढील महिन्यात पंधरा आणि एकोणतीस जून हे दोन दिवस शटडाऊन करण्याचं नियोजन आहे. त्यामुळे नाशिक शहराचा पाणीपुरवठा पुन्हा दोन दिवस बंद ठेवला जाणार आहे. जूनमध्ये पावसाचं आगमन झाल्यास पाणी टंचाईचं सावट काहीसं दूर होण्याची शक्यता आहे. महापालिकेनं जलसंपदा विभागाकडे सहा हजार शंभर दशलक्ष घनफूट पाण्याची मागणी केली होती. त्यावर जिल्हा प्रशासनाच्या बैठकीत महापालिकेला केवळ पाच हजार तीनशे दहा दशलक्ष घनफूट इतकेच आरक्षण देण्यात आले. शहराची वाढती लोकसंख्या आणि शहरात येणारे भाविक, पर्यटक अशी सर्व गृहीतके मांडून महापालिकेनं आरक्षण मागितले होते. मात्र त्यापेक्षा सातशे दशलक्ष घनफूट पाणी आरक्षण कमी मिळाल्यानं ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागण्याची शक्यता तेव्हाच दिसून येत होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आधी प्रशासनानं आठवड्यातून एक दिवस पाणी कपातीचे नियोजन केले होते. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना कडाडून विरोध केल्यानं पाणी कपात टळली. मात्र प्रशासनाकडून देखभाल दुरुस्ती तसेच इतरही कारणांच्या आडून छुपी पाणी कपात सुरूच असल्यानं तसेच पाण्याची मागणी वाढल्यानं शहरातील इंदिरानगर, सिडको, जुने नाशिक या भागातील रहिवाशांना अपुऱ्या पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागत आहे. गेल्या शनिवारी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा खंडित ठेवण्यात आला, तर रविवारी कमी दाबानं पुरवठा करण्यात आला. एकतीस जुलैपर्यंत पाणीपुरवठा करता येईल याप्रमाणे नि-, पाण्याचं नियोजन होतं. मात्र पाण्याची वाढती मागणी पाहता आता पंधरा जुलैपर्यंत पुरेल इतकेच पाणी आरक्षण शिल्लक असल्यानं सोळा दिवसांचा शॉर्टफॉल भरून काढण्यासाठी मनपा पाणीपुरवठा विभागाला कसरत करावी लागत आहे. त्या अनुषंगानं जून महिन्याच्या तिसऱ्या आणि पाचव्या शनिवारी म्हणजेच पंधरा ते एकोणतीस जून रोजी पाणीपुरवठा पुन्हा खंडित ठेवण्यात येणार आहे. स्मार्ट सिटी कंपनी आणि महावितरण कंपनीच्या कामासाठी संबंधित दोन दिवशी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार असल्याचं बोललं जात असलं तरी ही एक प्रकारची पाणी कपातच शहरावर लादण्यात येणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.